सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. मैदानीबद्दल सगळ्यांची संभ्रमावस्था सगळी झालेली आहे, सगळ्यांनी बघितलेच आहे. त्याबद्दल आपला पाठीमागे पण व्हिडिओ टाकलेला होता. आजचा विषय खूप महत्त्वाचा आहे. जसं की थंबनेल तुम्ही बघितला असाल की 6 जूनच तारीख पकडा आणि तुम्ही काय करा, प्रॅक्टिसला सुरुवात करा किंवा प्रॅक्टिस अजून असेल चांगली तर त्याच्यामध्ये अजून कशी चांगली करता येईल यासाठी प्रयत्न करा. ओके, 6 जूनच तारीख तुम्ही पकडायची आहे, जेणेकरून ग्राउंड चालू होऊ दे किंवा नाही होऊ दे, या 6 जूनपर्यंत आज तारीख आहे 20, तर कशा पद्धतीने नियोजन करायचं हे तुमच्यापर्यंत मी आता सांगणार आहे, जेणेकरून तुमच्यामध्ये अजूनसुद्धा इम्प्रूव्हमेंट होईल, तुमच्यामध्ये अजूनसुद्धा टायमिंग कमी बसेल आणि त्याचा फायदा तुम्हाला मेन डेच्या ग्राउंडला होऊ शकतं. यासाठी हा व्हिडिओ आहे. सो चॅनलवर जे नवीन असाल त्यांना विनंती आहे, आपण लवकरच एक 20-30 सबस्क्रायबर पकडले तर 9000चा टप्पा अगदी ह्या येणाऱ्या काही दिवसांमध्ये किंवा येणाऱ्या काही तासांमध्ये आपण पूर्ण करू शकतो. सो सर्वांना विनंती आहे की तुमच्यासाठी एकदम लहान लहान गोष्टी ह्या चॅनल पोस्ट करतोय आणि याच्या पुढे सुद्धा जे काही महत्त्वाच्या घडामोडी किंवा अपडेट्स असतील ह्या तुमच्यापर्यंत अगदी कमी वेळामध्ये आणि ठराविक वेळेतच पोस्ट केले जातील याची नोंद घ्यायची आहे. यासाठी आपला चॅनल आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो 20 तारीख आज आहे आणि 6 जूनला जे काही सोलापूरचं ग्राउंड SRPFचं चालू होणार त्याच्यामध्ये ते परिपत्रक आलेलं होतं. सो ते परिपत्रक आहे की आदेश आहे की ते चालूच होणार आहे की ते मागणीपत्र आहे, नंतर फेक कॉल रेकॉर्डिंग आहेत की खरं आहे वगैरे वगैरे, याच्यावरती सगळे यूट्यूबरने आपले आपले मत मांडलेले होते. ओके, ही झाली यूट्यूबरची मते. यूट्यूबर हा परफेक्ट पण तो पण परफेक्ट सांगू शकत नाही की ग्राउंड कधी चालू होईल, कारण की आज तारीख 20, महाराष्ट्रातलं शेवटच्या टप्प्यातील मतदान आज होतंय 20 तारखेचं. यानंतर जवळजवळ 16 दिवस सरकारकडे आहे, याच्यामध्ये एखादा निर्णय होऊ शकतो, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं गाफील राहू नका. मी पहिल्यापासून सांगतोय आणि आता पण सांगतोय, कोणीही गाफील राहू नका, जेणेकरून आता होणार नाही, निवांत बघूयात 2025ला होणार आहे, ते होईल ते होईल, पण तुम्ही अपडेट असणं, कधी पण ग्राउंड घेतल्यानंतर तुम्ही तुमचं 100% देणं हे तुमचं काम आहे. ओके, सरकार म्हटलं उद्या काढूयात, परवा काढूयात, एक 5-10 7 दिवस आधी काढूयात किंवा 22, 23, 24 तारखेला काढू शकतो आपण, अशा पद्धतीनं विषय झालेला आहे. पण मी त्याच्यासोबत सांगितलेलं आहे की हा जे परिपत्रक आहे ते खरं आहे की खोटं आहे, आपला पाठीमागचा व्हिडिओ तुम्ही सर्वांनी बघितलेला असेल. एकाच जिल्ह्याचं फक्त आज तागायत आलेलं आहे, 17 तारखेला ते आलं होतं, त्यानंतर 3 दिवस उलटलेत, कुठल्याही जिल्ह्याचं कुठल्याही ग्राउंडचं परिपत्रक किंवा आदेश किंवा भरती कक्षाकडून कोणतीही सूचना आलेली नाही आहे. त्यामुळे सर्वांनी याची नोंद घ्यायची आहे की जसं मी 20 मे सांगितलं होतं, काही लोक 25 मे म्हणायला लागलीत, नंतर आता 2 जून म्हणायला लागलीत, नंतर 6 जून म्हणायला लागलीत, नंतर 4 जून म्हणायला लागलीत. अरे काय चाललंय?
नाही आहे. तुम्ही कुणावर विश्वास ठेवायचं हे तुमचं काम आहे. माझं काम आहे की तुमच्यामध्ये कशी इम्प्रूव्हमेंट होईल, तुमच्यासोबत कसे राहता येईल, त्याचं नियोजन कसं पद्धतीनं करता येईल, याच्याकडे माझं काम असेल. ओके, सो महत्त्वाचं आज 20 तारीख, 20 तारखेपासून 6 जून म्हटलं तर तब्बल 16 ते 17 दिवस आपल्याकडे आहेत. 16 ते 17 दिवस पकडलं, आठवड्याचे वार 7, 7 गुणिले 2 म्हणजे 14 दिवस, आणि त्या 14 दिवसातले 2 दिवस सुट्टी तुम्हाला, ते काय सॅटर्डे संडे तुम्ही कुठलं घ्याल ती, आणि राहिलेले 6 दिवस म्हणजे 12 दिवस तुमचं ट्रेनिंग हे इझिली होऊ शकतं. ओके, 12 दिवस तुम्ही ट्रेनिंग घेऊन त्या 12 दिवसातल्या शेवटच्या दिवसाचं म्हणजे तुम्ही ज्यावेळी सुट्टी घेणार त्याच्या आदल्या दिवशी तुम्ही काय करायचं, 1600 मीटर 100 मीटर आणि गोळाचे तुम्ही काय करायचं आहे, जे काही टायमिंग असेल किंवा डिस्टन्स असेल गोळ्याचं तुम्ही काढायचं आहे. या आठवड्यात तुम्ही काढलं की पुढच्या आठवड्यात एक चॅलेंजिंग घ्यायचं आहे, जे की कमीत कमी 2 तारखेचं किंवा 2, 3, 4 तारखेला तुम्ही 2, 3, 4 पण नाही, 2, 3 पर्यंत तुम्ही तुमचं शेवटचं ग्राउंड काढायचं आहे, जे मागच्या ग्राउंडपेक्षा आत्ताचं ग्राउंड म्हणजे तुम्ही आता जे पहिलं ग्राउंड काढणार आहे या 2 आठवड्यामध्ये, त्या ग्राउंडपेक्षा जे पुढचं ग्राउंड असेल ते चॅलेंजिंग असेल तुमच्यासाठी. ते ग्राउंड कसं समजायचं की बाबा ही 100% आता पोलीस भरतीच आहे, माझा जिल्ह्याला मी फॉर्म भरलेला आणि तिथंच मी जातोय, तिथंच मी आता फायनल डे माझा आज ग्राउंड आहे, त्या पद्धतीनं ते फायनल डेचं ग्राउंड पकडून तुम्ही 100% जोरात तुम्ही जे काय आहे तुमची प्रॅक्टिस ती 100% तिथं द्या आणि तुम्ही तुमचं टायमिंग लिहून ठेवा की बाबा गेल्या वेळेच्या ग्राउंडपेक्षा या वेळेचं ग्राउंड हे एवढं एवढं कमी प्रमाणात आलेलं आहे, याचा फायदा तुम्हाला होईल. ओके, सो हे अलर्ट आहे ना, तो कशा पद्धतीनं आपण राहायचं आहे अलर्टमध्ये, हे तुमचं काम आहे. विषय कळाला? 2 आठवड्यापेक्षा जास्त दिवस आता सुद्धा आहे तुमच्याकडे, असं पकडा, गृहीत धरा म्हणतो की 6 जूनलाच होणार आहे, आपण वेळेसोबत पळूया. ओके, एखादा GR आला पटकन मध्येच, सरकार म्हटलं येस आमची सत्ता स्थापन झाली, 4 तारखेला निकाल आहे, त्यानंतर पटापट आपण एखादा हे करूयात, म्हणजे कोर्टाने जे आदेश दिलेत वयवाढीचा त्याच्यावरती काहीतरी निर्णय घेऊयात आणि थोड्या दिवसांमध्ये, 15 दिवसामध्ये आपण ग्राउंड सुरू करूयात पुढच्या, तर सुद्धा कदाचित होऊ शकतं. ह्या गोष्टी लक्षात ठेवा. त्यामुळे कुणीही गाफील राहू नका, कुणीही निवांत राहू नका, अभ्यासाला जोड द्या, सोबत ग्राउंड पण चांगल्या पद्धतीने करा. हे 16 दिवसाचं नियोजन तुमच्याकडे अत्यंत गरजेचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. जसं मी सांगितलं 16 दिवसांपैकी 14 दिवसाचं नियोजन मी आता सांगितलं, 2 दिवस सुट्ट्या आणि 2 टाईम ग्राउंड तुमचं पाहिजेच. आत्ता तुमचं 2 टाईम वर्कआउट हा चालूच पाहिजे, पण प्रॉपर तुमचा स्टॅमिना वगैरे वाढलेला असेल तरच, नाहीतर सुरुवात केल्यात 5 दिवस आणि लगेचच 2 टाईम ग्राउंड करतोय, उन्हातच पाहिला असं करायला अजिबात चालणार नाही. ह्याला तुमचं काय होणार आहे, इंजुरीला तुम्ही सामना करावा लागणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे. सो प्रॅक्टिस करत असताना ह्या गोष्टी, डाएट असेल चांगला, झोप असेल, अत्यंत महत्त्वाचे आहेत. हल्ली मुलं 12-1 पर्यंत त्या टेलिग्रामवरती हा सर हे सांगतोय, ते सर ते सांगतात, असं ते बघत बसतात आणि सकाळी त्यांना 8 वाजलेलं कळत नाही, मग आळस येतोय, मग नंतर जाऊया, संध्याकाळी जाऊया, संध्याकाळी पावसाचं वातावरण झालं, मित्र म्हणला इकडं जाऊया तिकडं जाऊया, चला. आणि हे जे रिझन आहेत, हे रिझन तुम्ही जे वेटिंगला राहतायत त्याचंच हे रिझन आहे.
तुम्ही कुठंतरी चुकलेला असताय, तुम्ही कुठंतरी एक एक सेकंद लावायला चुकलेला असताय. कारण की सरांनी सांगितलेलं आहे की गांभीर्य एका जागेला 85+ ते 115पर्यंत मुलं ही कॉम्पिटिशनला असलेली आपल्याला दिसून येतात. एवढं जीव तोडून सांगतोय तुम्हाला, तरी पण तुम्ही जर ऐकत नसाल तर ही चूक तुमची आहे, एवढे लक्षात घ्यायचं आहे. समजलं? सो 6 जून ही तारीख फिक्सच पकडा आणि येणाऱ्या 12 दिवसाचं नियोजन करा. बघा तुमच्यामध्ये 100% फरक पडणार आहे. 12 दिवसांपैकी सॉरी 14 दिवसांपैकी 2 दिवस रेस्ट असेल आणि उरलेल्या जे काही 6-6 12 दिवसामध्ये तुमचं 2 टाईमचं टायमिंग काढलेलं ग्राउंड तुमच्याकडे लिखित स्वरूपात पाहिजे. या तारखेला मी एवढं मारलेलं होतं आणि चॅलेंजिंग असेल की पुढच्या ह्याच्यामध्ये समजा 5:40मध्ये तुम्ही 1600 मीटर मारला तर पुढच्या जे तुमची टेस्ट आहे, दुसऱ्या आठवड्यातली जे फायनल डेटची टेस्ट आहे, जी आपण 7 जूनचीच भरती म्हणून देणार आहोत, ती टेस्ट तुम्हाला 5:40 असेल तर 5:30पर्यंत, 5:29, 5:28पर्यंत येण्याचा प्रयत्न आणि 100% तुम्हाला याच्यामध्ये यश भेटेल. 10 सेकंद तर 100% कटणार, हा माझा चॅलेंज आहे. बघा, ट्राय करून बघा. ओके, सो अशा पद्धतीनं प्रॉपर नियोजन तुमच्यामध्ये ठेवा. 7 जूनला झाली नाही झाली तो विषय वेगळा आहे. 4 जूनला रिझल्ट आहे. मी पण सांगितलेलं आहे की 6 जूनला भरती होऊ शकत नाही. आपला पाठीमागचे पण व्हिडिओ तुम्ही बघू शकताय. 20 मेचा पण सांगितलं होतं. 20 मेचा अगोदर तुम्हाला 5-6 दिवस अगोदर सांगितलं होतं की 20 मेला सुद्धा ग्राउंड होऊ शकत नाही. डेट वाढली, 24 तारीख झाली, डबल फॉर्म भरायचे. त्यानंतर पुढं डायरेक्टली 6 जूनचं जे काय आलेलं आहे ते मागणीपत्र होतं, जे जिल्हा क्रीडा अधिकाऱ्याला सूचना दिलेल्या होत्या किंवा मागणी केलेली होती की आम्हाला ग्राउंड तयार करायचं होतं. पण 16 तारखेनंतर 17 तारखेला GR पडला की त्यांना अजून एक संधी द्यायची डबल फॉर्मवाल्यांना, जेणेकरून मुलांचं नुकसान व्हायला नको किंवा पुढे जाऊन ते मॅटमध्ये जायला नको आणि निकालला किंवा तुम्हाला हे काय म्हणतात जॉईनिंग द्यायला वेळ लागायला नको, ह्यासाठी ह्या सूचना सरकारनं स्ट्रिक्टली फॉलो करायला सांगितलेल्या आहेत. ह्याच्यावरती सुद्धा मी 1-2 व्हिडिओ बनवलेला आहेत. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनपर्यंत हे जे फॉलो करायला तुमच्याकडे अजून 4 दिवस आहेत, कोणीही लपून राहू नका. तुम्ही ऑनलाईन माहिती भरलेला आहात, तुमच्या नावावर क्लिक केली की पूर्ण डाटा सगळा येतो. तुम्ही 10 जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला, 20 जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला, किती फॉर्म भरला, हे सगळं डाटा तिथं अवेलेबल आहे. याची नोंद घ्यायची आहे, त्यामुळे कोणीही दुर्लक्ष करू नका, जेणेकरून तुमचं सिलेक्शन एखाद्या पोस्टसाठी होणार असेल तर ते तुम्ही मुकू शकाल, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? सो ही जी धडपड आहे ही तुमच्यासाठी आहे. 7 जूनच पकडा. रंगीत तालीम तुम्ही 2-3 तारखेला करा, त्यानंतर 2 दिवस रेस्ट घ्यायचे आहेत. जे 16 म्हणजे 14 नंतर 2 दिवस जे मिळालेत तिथं तुम्ही रेस्ट घ्यायचे आहे. फायनल डेटचं जरी ग्राउंड असेल तर फायनल डेटच्या अगोदर तुमच्याकडे 2 दिवस हे रेस्ट पाहिजेच पाहिजे. मुलं काय करतात, शेवटच्या 2 दिवसामध्येच पूर्ण घासून घासून प्रॅक्टिस करतात. असं नसतंय, ते काय थेरॉटिकल नाही आहे किंवा सगळं वाचूयात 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 आणि जाऊयात आणि चांगला पेपर लिहूयात, अजिबात नाही आहे. 2 दिवस अगोदर प्रॉपर तुमची रेस्ट पाहिजे आणि मग तुमचं तिसऱ्या दिवसाचे फायनल ग्राउंड असेल म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, 3 तारखेला तुमचा शेवट करायचा आहे, 4-5 तारखेला रेस्ट घेऊन 7 तारखेला ग्राउंडला जायचं आहे. म्हणजे फॉर एक्झाम्पल सांगतोय की मुलांनी कसं जायला पाहिजे ग्राउंडला.
ठीक आहे, जेणेकरून रिझल्ट चांगला भेटेल. जी मुलं 3, 4, 5ला घासून घासून करतात ती 6ला एवढा रिझल्ट त्यांना भेटत नाही आहे, कारण की आपण माणूस आहे, जनावर नाही, एवढं लक्षात ठेवायचं आहे. समजलं? सो ह्या पद्धतीनं तुमचं नियोजन पाहिजे स्वतःचं की बाबा आपण कशा पद्धतीनं फेस करू शकेल, आपण सगळ्यात जास्त मार्क कशा पद्धतीनं आणू शकेल, जे 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळ्यासाठी असेल, या पद्धतीने मी नियोजन करायचं आहे. हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी होता, मुलींसाठी, मुलांसाठी, जे पोलीस भरती करतात त्या मुलांसाठी, किंवा सेंट्रल डिफेन्स आणि स्टेट डिफेन्समध्ये जे काही मुलं जातात त्यांचं नियोजनसुद्धा अशा पद्धतीनंच पाहिजे. 6 जूनच पकडा, चालू होऊ दे किंवा नाही होऊ दे, पण माझ्यामध्ये येणाऱ्या 16 दिवसामध्ये 10 सेकंड, 15 सेकंड, 20 सेकंड 1600 मीटरमध्ये आणि 1 सेकंड, 1.5 सेकंड, 2 सेकंड आपलं 100 मीटरमध्ये आणि गोळा मीटरमध्ये चेंजेस झाला पाहिजे, वाढायला पाहिजे, जेणेकरून 42, 44, 46, 48पर्यंत जर तुम्ही मार्क ग्राउंडला घेतला तुमच्या, तर इकडं तुम्हाला 2-3 मार्क कमी पडू शकतात, याची नोंद घ्यायची आहे. Because of जे काय ट्रॅव्हलिंग असतं किंवा तुमची विदाऊट रेस्ट असते, जेवायला खायला काय नसतं, बॉडी पेनिंग चालू असते, कारण की एक दिवस 2 दिवस आधी मुलं लांब लांबच्या जिल्ह्यांमधून बाहेर पडलेले असतात, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, इथून माहिती तुम्हाला मी पोस्ट केलेली आहे की बाबा कशा पद्धतीने मुलांनी आताच्या घडीला फेस करायचं आहे. प्रत्येकजण वेगवेगळ्या पद्धतीने सांगतो. एखादा सिनियर अधिकारी जरी सांगितला तरीसुद्धा त्याच्यामध्ये चेंजेस करायचा अधिकार गृह विभागाला असतात, याची नोंद घ्यायची आहे. ठीक आहे, त्यामुळं माझा ह्या डिपार्टमेंटला हे आहे, माझ्या त्या डिपार्टमेंटला ते अधिकार आहेत, असा विषय काही नसतो. आणि दुसरी गोष्ट, जे मेन अधिकारी असतात, जे समितीमध्ये असतात, ते जास्त करून बाहेर इन्फॉर्मेशन जास्त करून देत नाहीत, कारण की एकमेकाला यांचे कॉन्टॅक्ट नसतात, एकमेकाला ते भेटत नसतात, कारण कामाचा ताण एवढा असतो की त्यांना इकडं तिकडं बोलायला वेळ नसतो, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे कोण काय सांगतं याच्यावरती विश्वास न ठेवता आपल्याला आपलं ग्राउंड येणाऱ्या काही दिवसांमध्ये, राहिलेल्या दिवसांमध्ये कसं पूर्ण करता येईल याच्याकडे लक्ष द्यायचं, एवढं लक्षात ठेवायचं. जसं तुम्ही टेलिग्राम, यूट्यूबला 10-10 तास, 5-5 तास दिवसाचे घालवतात, तसं तुमचं 2-2 तास आता ग्राउंड चालू पाहिजे, 1.5-1.5 तास ग्राउंड चालू पाहिजे. समजलं? सो थोडक्यात मी तुम्हाला इन्फॉर्मेशन दिलेली आहे. अशीच धडपड ह्याच्या पुढे पण चालू राहील. त्यामुळे चॅनलवर जे नवीन असाल त्या सर्वच्या सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, अशा अशा छोट्या छोट्या ट्रिक्स तुमच्यापर्यंत मी सांगणार आहे. तुम्ही 100% या ट्रिक्सचा फॉलो करा. आणि दुसरी गोष्ट, या नियोजनामध्ये तुम्हाला यश हे 100% तुमच्या पायासोबत खेचून आणेल, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, सो माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा असतील. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.